पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी शनिवारची पहाट रात्री दोन वाजता मी मुंबई हायकोर्टातून येत असताना पुणे मुंबई ओल्ड हायवेला फ्लेवर्स रेस्टॉरंट आणि बार उघडा दिसल्याने व तिथं गर्दी असल्याने जेवण्याकरिता आम्ही तिथे गेलो. गेल्या असता रात्री दोन वाजता तिथे डान्स बार चालू असल्याच्या आतमध्ये मला निदर्शनास आले. वीस ते पंचवीस महिला तिथं अर्धनग्न अवस्थेत नाचत होत्या आणि तिथं पुरुष हे पैसे उडवत होते. त्याचा मी रितसर व्हिडिओ शूट केला आणि व्हिडिओ शूट करत असताना पाहून मनीष कुमार नामक इसम व तिथले दोन तीन बाउन्सर वेटर हे माझ्या अंगावर धावून आले. त्यावेळेस माझ्याबरोबर असणारे माझे मित्र परिवार जे होते त्यांनी त्यांना अडवलं. त्यावेळेस तू आमचे व्हिडिओ काढतोस का, तू कोण आहेस? त्यावेळेस मी एकशे बाराला कॉल केला होता. कॉल केल्यानंतर तू पोलिसांना बोलवतो का, तू व्हिडिओ काढतो का, असं म्हणून त्या मनीष कुमारनी तुला आता मारून टाकतो म्हणून माझ्या दिशेने गोळी फायर केली. आणि मग तिथे एक कॉन्स्टेबल आले, मी मार्शल मी कॉल केल्यामुळे एकशे बाराला, आणि त्यांच्या गाडीवर बसून मी इमिजिएटली वडगाव मावळ पोलीस स्टेशनला आलो. तिथे आल्यानंतर काळे म्हणून हवालदार होते, ते एका पानावर माझी घटना सगळी लिहून घेत होते. त्यानंतर तिथं अचानकपणे त्या मोहिते मॅडम म्हणून आल्या आणि त्यांनी मला अरेरावीची भाषा चालू केली. तुला तिथं जायला कोणी लावलेलं, तू कुठनं आलेला आहेस, ह्याच्याच गाडीची चेकिंग करा, ह्याच्यावरच गुन्हा दाखल करा, तुझ्यावरच आता तीनशे त्रेपन्न दाखल करते, अशी सगळ्या पद्धतीने धमकवायला चालू केलं आणि मला तिथं उचलून आलं. त्यानंतर सदरील प्रकार हा मी माननीय पंकज देशमुख साहेब यांना पर्सनली फोन करून कळवला. ऍडिशनल एस पी साहेब कार्तिक साहेब आहेत, सत्यसाई कार्तिक साहेब, त्यांना कळवला. मी तसा तक्रारी अर्ज देखील केलेला आहे आणि माझी मागणी आहे की या मावळमध्ये पूर्वी डान्स बार होते त्यावेळेस कित्येक लोक तिथे बर्बाद झालेली आहेत, परंतु आता देखील हे डान्स बार राजरोसपणे असे चालू आहेत उघड्यावर. पोलिसांचं त्यांना सपोर्ट आहे, पोलीस कुठलीही कारवाई करत नाही आणि आमच्या तक्रारीची दखलही घेत नाहीयेत. आज तब्बल तीन दिवस उलटून गेले तरी देखील माझ्या तक्रारीची दखल घेतलेली नाहीये आणि हे जीवघेणे हल्ले करतात, दादागिरी करतात, तिथं डान्स बार चालवतात. तर माझी अशी विनंती आहे की या मावळमध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये हे डान्स बार बंद झाले पाहिजे. इथे स्थानिक आमदारांनी पण लक्ष घातलं पाहिजे. मी आमदारांना पण कळवलं, मी त्यांच्या पीएला कळवलं, मी आमदारांच्या पर्सनल नंबरवर पण तिथले जे व्हिडिओ मी काढलेले ते पाठवले. याच्यामध्ये प्रसारमाध्यमांनी पण दखल घेतली, तरी सुद्धा याच्यावर कुठल्याही स्वरूपाची कारवाई होत नाही. तीनशे सात सारखा गुन्हा आहे, मला जीव मारण्याचा प्रयत्न केला गेला का, तर फक्त मला गैरप्रकार वाटल्यामुळे हा प्रकार मी उघडकीस आणत होतो. त्याच्यामध्ये शंभर टक्के स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस देखील सामील आहेत आणि याच्यामध्ये काही राजकीय व्यक्ती असू शकतात. त्याचप्रमाणे आता माझ्या जीवाला धोका देखील आहे. मला अननोन क्रमांकावरनं फोन येतात आहेत की तू काय इश्यू करू नको, तुला काय गरज आहे इश्यू करण्याची, अशा पद्धतीच्या धमक्या येतात, नाहीतर तू याद राख, अशा धमक्या मला चालू झालेल्या आहेत. आणि हे नंबर जे आहेत हे अतिशय चार आकडी नंबर आहेत, म्हणजे यांची पाळंमुळे ही अतिशय खोलवर गेलेली आहेत. तर माझी विनंती आहे की याच्यामध्ये लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि मला न्याय मिळवून देण्यात यावा.